सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील आरोपीला फाशी द्या, रेणापुरात जनाक्रोश मोर्चा. लातूर दिनांक सत्तावीस डिसेंबर. बीडच्या मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन अठरा दिवस पूर्ण होऊन सुद्धा मुख्य सूत्रधाराला अटक करण्यात आली नाही. मुख्य सूत्रधाराला तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज सकल मराठा समाजाकडून लातूर जिल्ह्यातील रेणापूर तहसील कार्यालयावर जनाक्रोश महामोर्चा काढण्यात आला आहे. या महामोर्चाला हजारोंच्या संख्येने नागरिक सामील होते.
समोर या ठिकाणी आणून जमा करा.
चला चला.
चल नाही.
अं, वैभवी दिदी आज मोर्चामध्ये सहभागी झाले, काय भावना आहेत, काय सांगशील?
भावना म्हणजे तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्या सोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
ज्या कुण्या बांधवांना शक्य आहे.
अं, खरं तर आज अं, संपूर्ण रेणापूर खरं तर तुझा आजोळा आहे आणि अं, मामाचं गाव आहे तुझ्या, काय अपेक्षा आहेत? गावकऱ्यांनी तुला आश्वासन देखील दिलेलं आहे, कसं पाहते आश्वासन?
अपेक्षा मी आणखीन हेच करते की जे पुढील आंदोलन आहे ते जसे आज शांततेने आंदोलन म्हणजे हा मोर्चा झाला तसा पुढील मोर्चा हे शांततेत होऊन तुम्ही सर्व एकत्र राहून माझ्या कुटुंबामागं राहा. जसे आज आम्हाला आमचे वडील पोरखे करून गेले तसं तुम्ही कोणी आम्हाला पोरखे करू नका आणि सदैव आमच्या पाठीशी राहा आणि लवकरात लवकर माझ्या न्याय माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.